नमस्कार, Rajmudra News Live मध्ये आपले मनापासून स्वागत. नांदेड महापालिका निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि वंचितची दोस्ती हा नांदेडच्या राजकारणातील नवा प्रयोग आहे. नांदेड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला असतानाच काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांची युती किंवा म्हणावे तर कार्यसम वंचितची दोस्ती शहराच्या राजकारणात चर्चेचा केंद्रबिंदू ठरली आहे. दीर्घकाळ स्वतंत्र वाटचाल करणाऱ्या वंचित बहुजन आघाडीने काँग्रेससोबत हातमिळवणी केल्याने पारंपरिक राजकीय गणिते ढवळून निघाली आहेत. महानगरपालिकेतील 20 प्रभागांमध्ये काँग्रेस 61 जागांवर तर वंचित बहुजन आघाडी 20 जागांवर लढण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. एकूणच ही आघाडी एकत्र लढा देण्याचा संदेश देत असली तरी राजकीय वर्तुळात यामागची कारणे वेगवेगळ्या अंगाने पाहिली जात आहेत. काँग्रेससाठी ही आघाडी भाजप फडणवीस गटाच्या वाढत्या प्रभावाला रोखण्याचा प्रयत्न मानला जात आहे, तर वंचितसाठी ही युती शहरी मतदारांपर्यंत पोहोचण्याची आणि सत्तेच्या जवळ जाण्याची संधी असल्याचे बोलले जाते. या साऱ्या घडामोडींच्या केंद्रस्थानी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांची भूमिका महत्त्वाची ठरते. काँग्रेस नेत्यांकडून थेट नाव न घेताही भाजप आणि फडणवीस गटांवर तोडा फोडा आणि निवडणूक जिंका अशी नीती असल्याचा आरोप केला जात आहे. भाजपने स्थानिक पातळीवर केलेली फोडाफोड, अंतर्गत नाराजी आणि गटबाजी याचा लाभ घेण्याचा काँग्रेस वंचितचा प्रयत्न असल्याचे स्पष्ट दिसते. वंचित बहुजन आघाडीने आजवर काँग्रेस आणि भाजप दोघांवरही टीका करत स्वतंत्र राजकीय भूमिका घेतली होती. मात्र महापालिका निवडणुकीत काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय हा वंचितच्या मूळ भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा आहे. समर्थकांच्या मते हा निर्णय बहुजन मतांचे विभाजन टाळण्यासाठी आहे, तर विरोधकांच्या मते ही राजकीय तडजोड आहे. या आघाडीमुळे भाजपची गणिते निश्चित बिघडू शकतात. काँग्रेस वंचितची मतांची बेरीज काही प्रभागात निर्णायक ठरू शकते. विशेषतः मुस्लिम, दलित, ओबीसी आणि अल्पसंख्याक मतदारांवर या आघाडीचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपला केवळ संघटन बळावर नव्हे तर उमेदवार निवडीतही मोठी खबरदारी घ्यावी लागली होती. नांदेडचा मतदार आज विकासाच्या मुद्द्यांवर अधिक जागृत आहे. पाणी, रस्ते, कचरा व्यवस्थापन, आरोग्य आणि रोजगार हे प्रश्न अजूनही जैसे थे आहेत. अशा परिस्थितीत ही आघाडी केवळ सत्तेसाठीची गणिते ठरते की विकासासाठीची दिशा देते, याकडे मतदार बारकाईने पाहणार आहेत.
काँग्रेस वंचितची दोस्ती ही नांदेडच्या महापालिका निवडणुकीतील सर्वात मोठी राजकीय चाल ठरू शकते. मात्र ही आघाडी मतपेटीत कितपत यशस्वी ठरेल हे उमेदवारांची निवड, स्थानिक प्रश्नांवरील भूमिका आणि मतदारांचा विश्वास यावर अवलंबून आहे. राजकारणात आघाड्या जुळतात आणि तुटतात, पण शेवटी निकाल ठरवतो तो मतदार. आणि नांदेडचा मतदार यावेळी गणित नव्हे तर कामगिरी पाहणार का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Rajmudra News Live. धन्यवाद.